INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. मुस्लिम धर्मीय बांधवांचा सर्वात पाक तथा पवित्र महिना म्हणजे रमजान. देशातच नव्हे तर संपूर्ण विश्वात सदर रमजान मासारंभाअंतर्गत संपूर्ण महिनाभर मुस्लिम बांधव आपले रोजे ठेवत असतात. त्याच अनुषंगाने रमजान मासारंभानिमित्त दिवंगत लोकनेते तथा माजी नगरसेवक अजय जाधव यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली युवासेना उपशहराधिकारी तथा समाजसेवक यश लाजवंती अजय जाधव यांच्या पुढाकाराने शिवसेना, युवासेना तसेच वायजे बॉस सामाजिक संस्था यांच्या माध्यमातून मुस्लिम धर्मीय बांधवांसाठी दावत इफ्तार पार्टीचे आयोजन दिनांक 22 मार्च 2025 रोजी यश जाधव यांचे जनसंपर्क कार्यालय परिसरात सायंकाळी 7 ते 8 या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. रमजान मासारंभानिमित्त दिवंगत लोकनेते तथा माजी नगरसेवक अजय जाधव यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली युवासेना उपशहराधिकारी तथा समाजसेवक यश अजय लाजवंती जाधव यांच्या पुढाकाराने शिवसेना, युवासेना तसेच वायजेबाव सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आयोजित सदर दावत इफ्तार पार्टीला माजी नगरसेवक नासिर कुंजाली, इफ्तकार खान, फारुख शेख, रोशनी शेख, देवदत्त सरवदे, अजिंक्य पाटील, हेमंत जाधव, मयूर चलवादी, फिरोज शेख, यासिन शेख, बसराज कगदोर, रोहित जगले, साईकुमार, राहुल साळवे, फजल शेख, प्रीतम दौडे, सुफियान शेख, मौसिन शेख, राऊत शेख, मौला नदाफ, मोईन शहा, आकाश जाधव, रोहित शिंगारे, आदिल शेख यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी तथा मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. रमजान मासारंभाअंतर्गत पवित्र अशी अजान पार पडल्यानंतर रोजा इफ्तार पार्टी संपन्न झाली. रमजान मासारंभानिमित्त सदर दावती इफ्तार पार्टीचे प्रमुख आयोजक तथा युवासेना उपशहराधिकारी यश लाजवंती अजय जाधव यांनी सर्व मुस्लिम धर्मीय बांधवांना रमजान मासारंभाच्या पवित्र अशा पाक शुभेच्छा दिल्या. तसेच रमजान मासारंभानिमित्त दावती इफ्तार पार्टी तथा अशा व इतर अनेक सामाजिक तथा लोकोपयोगी उपक्रमाचे जनक दिवंगत लोकनेते माजी नगरसेवक अजय जाधव यांच्या अविरत स्मृतीच्या प्रेरणेने तसेच त्यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली युवासेना, शिवसेना तसेच वायजेबाव सामाजिक संस्थेच्या माध्यमातून असे व इतर अनेक सामाजिक लोकोपयोगी लोकाभिमुख उपक्रम भविष्यात देखील सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस देखील सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा युवासेना उपशहराधिकारी यश लाजवंती अजय जाधव यांनी व्यक्त केला. तसेच प्रामुख्याने नगरसेवक पदाच्या माध्यमातून सत्ता असो वा नसो वायजे बॉस सामाजिक संस्थेचे प्रेरणास्थान तथा दिवंगत लोकनेते माजी नगरसेवक अजय जाधव यांच्या प्रेरणेने केवळ आणि केवळ जनसेवा हीच केंद्रबिंदू राखत असे व इतर अनेक लोकाभिमुख उपक्रम भविष्यात देखील सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्यात येतील असा ठाम विश्वास सदर रोजा इफ्तार पार्टीचे आयोजक तथा युवासेना उपशहराधिकारी यश लाजवंती अजय जाधव यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.
दावत इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
आज शिवसेना, युवासेना व वायजे बॉस ग्रुप सामाजिक संस्थातर्फे या ठिकाणी हा भव्य इफ्तारी पार्टीचं आयोजन आज आम्ही ठेवलेलं आहे. माननीय लोकनेते अजय साहेब यांच्या मार्गदर्शनाने प्रत्येक वर्षी आम्ही ठेवत आलो. या वर्षीसुद्धा आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे. अशा अनेक कार्यक्रम जे आहे अजय जाधव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करत आलो होतो आणि पुढं करत राहील. या पवित्र रोजाच्या दिवसामध्ये आम्ही जेवढं होईल तेवढं, आजही नाही तर अजून रोजे चालू आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही अशा छोटे म्हणजे सगळ्या कार्यक्रमामध्ये हातभार लावणार. आम्ही हा कार्यक्रम ठेवायचा उद्देश असा आहे की माझे वडील श्री अजय जाधव साहेब लोकनेते यांचं नाव जे आहे, त्यांचं नाव अंबरनाथमध्ये चालत राहील, चालत राहणार. यांचा हा जो उद्देश जे लोकांमध्ये जाऊन, लोकांच्या घराघरात जाऊन त्यांच्या समाजसेवा, लोकांमध्ये म्हणजे आमचं काम जे आहे ते लोकांना दाखवण्यासाठी नाही, ते लोकांच्यासाठी आम्ही उपलब्ध आहो यासाठी आम्ही हे कार्यक्रम ठेवत चाललो आहे. नुकतंच आम्ही दोन कार्यक्रम ठेवले, एक महिलांसाठी ठेवला होता आणि एक युवकांसाठी ठेवला होता. त्याच्या पुढेही आम्ही अजून एक कार्यक्रम करणार. माझ्यासोबतचे जे माझे नगरसेवक आहेत, माझे काका नगर नासिर कुंदली व इफ्तार भाई काका देवदत्त सरोदे, शिवसैनिक, असे आमचे सगळे टीम जे वायबाजू ग्रुपचे जे सगळे टीम आहे, फारुख जे नुकतंच अध्यक्षपदीवर आलेले आहेत, ते सगळ्यांची जी मेहनत आहे, आम्ही असे अनेक कार्यक्रम ठेवत राहू. हे शब्द आज मी बाईटमध्ये सुद्धा देतो. माझं आज शब्द आहे की याच्यापुढे कोणत्याही प्रकारचं पद माझ्याकडे नसलं तरी माननीय लोकनेते अजय साहेबांसाठी असे अनेक कार्यक्रम माझ्या जीवात जीव असल्या मी ठेवत राहणार आणि हे शब्द मी तुम्हाला देतो. आणि ईदच्या सगळ्यांना माझ्याकडून शुभेच्छा. मी आणि दोन शब्द सांगतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
प्रथम मी फारुख अब्दुल उमर शेख, YJ boss group सामाजिक संस्थाचा अध्यक्ष, नवयुक्त अध्यक्ष आता मला निवड झालेली आहे. या पदावर मी विराजमान झालेलो आहे. तर सर्वांकडून, माझ्याकडून व माझ्या संस्थेकडून सर्वप्रथम सर्वांना या पाक रमजान महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज YJ boss group सामाजिक संस्था, शिवसेना व लोकनेते अजय नामदेव जाधव साहेब यांचा जे जे वारसा इथं सुरू आहे, आम्ही जे कायम ठेवलं आहे, त्या मार्गदर्शनाखाली त्या पावलाला पाऊल देऊन आज आमचे युवा नेतृत्व कुमार यश लाजवंती अजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली आज हा कार्यक्रम भव्य दिव्य असा रोजा इफ्तारचा कार्यक्रम इथं मुस्लिम बांधवांसाठी ठेवला होता आम्ही या एरियात. आणि अशा अनेक विविध कार्यक्रम आम्ही इथं आयोजन करत राहतो आणि यापुढेही करत राहणार. आणि मी हे शब्दही देतो आणि आमच्या मार्गदर्शना यश जाधवच्या मार्गदर्शनाखाली आमची टीम त्यांचा कायम त्यांच्या मागे उभी आहे, हा माझा शब्द आहे. आणि येता इलेक्शन पुरताच नव्हे तर आमची टीम आणि आमचे युवा नेतृत्व यश जाधव हे समाजकारण याच हेतूने फक्त काम करतात, राजकारण आमच्यामध्ये अजिबात नाही आहे. तर आम्ही निवडून आलो किंवा ना आलो तरी आमचा काम असंच चालत राहणार, हा आमचा शब्द आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.